श्री स्वामी समर्थ. गुरुपुष्प अमृत योग गुरुवारी रात्री अकरा चौतीस नंतर सूर्योदयापर्यंत. गुरुपुष्प अमृत योग हा आपण नेहमीच बघतो, पण आपल्याला सहसा कळत नाही की हे गुरुपुष्प अमृतचा योग काय आहे. गुरुपुष्प अमृत ह्या दिवशी जर आपण ह्या गुरुपुष्प योगावर थोडक्यात आपण चांगली कामं केले तर आपल्याला त्याचं फल मिळते. गुरुपुष्प अमृत योग वर्षभरात फार कमी वेळा येत असतो. जेव्हा गुरुवार पुष्प नक्षत्र असते तेव्हा गुरुपुष्प योग असतो. हा शुभ दिवस मानला जातो. नक्षत्र सर्व नक्षत्राचा राजा आहे. हे नक्षत्र स्वामी गुरु आणि ह्या दिवशी कुठलेही काम केल्यास सफलता प्राप्त होते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगलाच लाभ घेऊ शकतो. गुरुपुष्प अमृतच्या योगामध्ये केलेले जप, तप, ध्यान, दान, धर्म फार मोठे फळ प्राप्त होते. जर आपण नेहमीच कुठल्याही कार्यात अपयश येत असेल तर जसे की नोकरी, व्यवसाय, घरातील कार्य, काही बंद झालेले कार्य सुरू करायचे असेल तर आपण गुरुपुष्प अमृतचा मुहूर्त ह्या योगावर करू शकतो. गुरुमाऊली म्हणतात हा योग आपल्याला आपल्यासाठी खूप सर्वसामान्यांसाठी खूप चांगला योग आहे. गुरुपुष्प अमृत हा योग फार मोठ्या कमी वेळात, कारण जेव्हाही गुरुवार पुष्प नक्षत्र येते तेव्हाच येत असतो. ह्या मुहूर्तावर आपण चांदी खरेदी करू शकतो, सोनं खरेदी करू शकतो, घर बांधण्याचं काम, वाहन कार्य, कुठलंही काम आपण करू शकतो. तसं जर पाहायला गेलं तर गुरुवार शुभच मानला जातो. फार चांगले काम असते. गुरुवारी आपण कोणतेही काम करू शकतो, कुठल्या कार्यात यश मिळू शकते. जेव्हा गुरुवार पुष्प नक्षत्र असलं तेव्हा तर अत्यंत फ शुभ फल देणारा योग आहे. आपण लग्नाचा बस्ता फाडायचा आणि तर चांगला योग आहे. एखाद्या व्यक्ती साधक असेल तर चांगले काम करता येते. या दिवशी ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा, प्रसन्न करण्याचा दिवस. ज्यांना आपल्याला काही देवाकडे मागायचं असेल त्यांनी या दिवशी माता लक्ष्मीची साधना केली पाहिजे. विष्णू गायत्री मंत्र म्हणले पाहिजे, गाय लक्ष्मी गायत्री मंत्र म्हटलं पाहिजे, कुबेर मंत्र म्हटलं पाहिजे. आपल्याला जर धनाविषयी जर या दिवशी कोणतंही कार्य आपल्याला मनातून करा, त्याला आपल्याला ह्या दिवशी गुरुपुष्पाच्या मुहूर्तावर आपल्याला देवाची पूजा करा तुम्ही, काही आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळणार आहे. पूजा अर्चना आपण ही सिद्धीच जाते, म्हणजे याची साधना आपल्याला होते. संकल्प करून करा. हा योग सगळे काम आपल्याकडून पूर्ण करून घेणारा योग आहे. गुरुपुष्पाच्या योगावर यश दुगणित होते आणि नेहमीच अपयशी असणारा व्यक्ती ह्या दिवशी ह्या योगावर त्याच्या सगळ्या अडचणी दूर होत्या. जर आपण काही स्तोत्र मंत्र जर म्हणले तर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हे एकशे आठ एकशे आठ एक एक माळ करायची. याचा आपल्याला खूप मोठा अनुभव येतो. हे तुम्ही अनुभव घेऊन बघा. श्री स्वामी समर्थन. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर शेअर, लाईक, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.